Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले मुलचंद मिल कला दालन इथं. तर मान्सून ऑफर सुरू आहे. तर चला पाहूया आपण इथलं सुंदर कलेक्शन.
हे इटालियन सिल्कमध्ये आहे. मला बस्त्या, लग्नाच्या बस्त्याच्या वगैरे खरेदी करायच्या असेल ना, तर एकदम कमी रेटमध्ये आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत.
काय प्राइस आहे ह्याची?
500 रुपयाची तुम्हाला मिल रेट बसेल हे 290 रुपये.
फक्त 290 रुपयाला सिल्क साडी आहे.
Silk sari
daily वेअरसाठी खूप छान आहे.
with blouse piece आहे. हे बघा,
असा ब्लाऊज पीस आहे, पूर्ण सिल्क आहे.
त्या साड्या द्या तीन.
आणि ह्याच्यात किती कलर आहेत?
त्याच्यामध्ये 4 कलरचं असतं, वेगवेगळ्या डिझाईन भेटून जातील तुम्हाला पाहिजे तेवढे. हे देण्या घेण्याची साडी.
ह्याच्यात 4 कलर भेटून जातील तुम्हाला
हे बघा, 600 रुपयाचे 300 रुपयाला बसेल तुम्हाला
पिको फॉल दाखवत नाही.
फक्त 300 रुपयाला.
विथ ब्लाऊज पीस.
अशी बॉर्डर आहे.
हे बघा, जॉर्जेटमध्ये गोंड्याचा पदर आहे आणि ही पण विथ ब्लाऊज पीस साडी आहे.
हो, एक राहिली पण आता जाऊ दे, आम्ही चाललो आता परभणीला आज, त्याच्यामुळे नाही पिंक एक नेलेली पुन्हा.
कलर पाहू शकता किती छान कलर येतं आणि विथ गोंडे पण आहेत.
नाही, इथंच आता जायचं, इथं हे आलाय घ्यायला, आज चाललो तर आता.
गोंड्याचा पदर दिला. त्याच्यामध्ये तुम्हाला 5-6 कलर भेटते, डिझाईन वेगवेगळ्या.
6 कलर भेटेल,
असं कॅटलॉग पीस बघा,
वेगवेगळ्या डिझाईन.
700 रुपयाची 350 रुपयाला बसेल तुम्हाला मिल रेट.
350 रुपयाला, फक्त 350 रुपयाला. कलर पाहू शकताय, अशी बॉर्डर आहे नाजूक एकदम, विथ गोंडे पण येतं. आणि ह्याच्यात तुम्हाला 5-6 कलर पण अवेलेबल होतील आणि डिझाईन पण वेगवेगळ्या भेटतील.
डिझाईन पण वेगवेगळ्या येतात. हे बघा, मलाई सिल्क
ह्याची काय प्राइस आहे?
हे 600चे 300 रुपयाला बसेल तुम्हाला.
600 रुपयाची 300 रुपयाला. ह्याच्यात कलर वगैरे,
त्याच्यामध्ये पण 5 ते 6 कलर आहेत, डिझाईन वेगवेगळे येतात.
दहा द्यायचे ना
ह्याच्यात पण 6 कलर आणि डिझाईन पण वेगवेगळे भेटतील.
त्या साड्यामुळे आले, नाही तर आज आता यायचं काही हे नव्हतं. तिच्यासाठी आले असते, पण म्हणलं खरेदी होते आता सहजच आलो.
छान छान साड्या आहेत एकदम.
वर्कमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण साडीवरती. 900चे 450 रुपयाला बसते तुम्हाला.
900 रुपयाची साडी आहे, फक्त 450 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला 4 कलर आहे
4 कलर भेटतील.
विथ ब्लाऊज पीसचा. वर्कचं ब्लाऊज केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, असा पदर आहे.
छान पदर आहे एकदम, पदराला पण डिझाईन आहे, बुट्टी आहे साडीवरती. आणि ह्याच्यात किती कलर भेटतील दादा?
त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 4 ते 5 कलर आहे. बघा, हे असं वर्कचं ब्लाऊज आहे.
4 ते 5 कलर भेटतील. ब्लाऊजला पण डिझाईन आहे आणि ह्याच्यात 5 कलर भेटतील तुम्हाला.
तुम्हाला 599 रुपयाला बसतात.
हा पाहू शकताय कलर किती छान आहे. हा पोस्टर आहे असं आणि सेम अशीच साडी असणार आहे. कॅटलॉग पीस आहे. ह्याची काय प्राइस आहे?
अशा डिझाईन 1199ची 599 रुपयाला बसते तुम्हाला.
599ला. ह्याची पण 599.
हा, वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे कलर.
वेगवेगळे डिझाईन आहेत आणि वेगवेगळे कलर आणि ह्याच्यात तुम्हाला कलर पण 6-6 अवेलेबल होतील. असे छान छान पोस्टरवर जसे आहे तशीच साड्या आहेत सेम छान एकदम.
शिफॉन ब्रासो आहे 1400ची, तुम्हाला 700 रुपयापर्यंत बसते.
1400चे फक्त 700 रुपयाला बसणार आहे आपल्याला.
ह्याच्यामध्ये पण 4 कलर आहे.
ओपन करून दाखवा ना दादा.
लहरी डिझाईन आहे.
ब्रासो आहे ना हे?
हा, शिफॉन ब्रासो आहे.
आणि ह्याच्यात किती कलर अवेलेबल होतील?
ह्याच्यामध्ये पण 5 कलर आहे.
5 कलर अवेलेबल होतील तुम्हाला छान छान असे. पाहू शकताय साडी किती छान आहे. सूत पण एकदम मस्त आहे ह्याचं. बांधणी पॅटर्न आहे, खूप छान आहे.
सुभाषचं कॅटलॉग आहे. हे 3300ची 1650ला बसते तुम्हाला.
ह्याची काय प्राइस आहे?
बांधणीमध्ये
1650 रुपयाला बसणार आहे. बांधणी पॅटर्न आहे.
प्युअर शिफॉन कापड.
असा पोस्टर आहे याच्यावरती. सेम अशी साडी ऑल ओव्हर भेटणार आपल्याला.
2800ची तुम्हाला 1400 रुपयाला बसते.
2800 रुपयाची साडी आहे, फक्त 1400 रुपयाला बसणार आहे. पोस्टर पाहू शकता आपण किती सुंदर दिसते वेअर केल्यानंतर. खूप छान आहे. अंबिकाचं पॅटर्न आहे.
1599ची 799 रुपयाला बसते.
799 रुपयाला. अशी बॉर्डरला स्टोन वर्क आहे. पाहू शकताय साडी किती सुंदर आहे. आणि ऑल ओव्हर अशीच असणार आहे ना?
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑल ओव्हर आहे.
ह्याच्यात किती डिझाईन भेटणार आहे तर?
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 6 कलर आहे, 3-4 डिझाईन आहे.
6 कलर आणि 3-4 डिझाईन भेटणार आहेत आणि फक्त 750 रुपयाला.
799. वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन आहे. 500 रुपयाचे,
हे प्युअर कॉटन आहे. 500च्या किती दादा?
500चे तुम्हाला 250 रुपयाला बसते.
500ची 250 रुपयाला.
हे असे कलर डिझाईन वेगवेगळे येते.
ह्याच्यात कलर पाहू शकताय, छान छान कलर आहेत ह्याच्यात असे वेगवेगळी डिझाईन आहे. पाहू शकताय किती सुंदर साड्या आहेत.
ह्याची काय प्राइस आहे दादा?
बॉर्डर वगैरे तुम्ही अशी उचलून घेतली तरी चालतंय, पूर्ण म्हणजे दिसेल साडी.
ह्या साडीची प्राइस काय आहे?
हे 6600चे मिल रेट 3300 आणि 3300 वरती आपण 50% ऑफर ठेवलेली.
ह्याची बॉर्डर पाहू शकता किती सुंदर बॉर्डर आहे. बॉर्डरला वर्क केलेले आहे आणि अशी साडी असणार आहे आपल्याला. आणि ह्याच्यात किती कलर भेटतील?
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन, एक एक पीस राहिला म्हणून आपण खास ऑफर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. 3300चा मिल रेट आहे आणि त्याच्यावरती पण 50% डिस्काउंट आहे. तुम्हाला 1700 रुपयापर्यंत जवळपास साडी पडते.
1700 रुपयाला भेटणार आहे आपल्याला फक्त ही साडी. सुंदर अशी साडी आहे आणि ह्याच्यात 5-6 कलर पण अवेलेबल आहेत.
हे बघा, असे वेगवेगळ्या डिझाईन येतात.
वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे कलर, डिझाईन पाहू शकता आपण किती सुंदर डिझाईन आहे. आणि सूत पण एकदम मऊ आहे,
मिल रेटवर 50% डिस्काउंट. हे बघा,
एकदम सुंदर साड्या आहेत. बॉर्डर खूप छान आहे.
वेगवेगळी रेंज, वेगवेगळी डिझाईन. तुम्हाला 500 पासून पुढं 4-5 हजार पर्यंत साड्या.
ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे कलर आणि वेगवेगळ्या डिझाईन
हा, वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या डिझाईन, रेंज पण वेगवेगळी आहे तुम्हाला. 500 रुपयापासून 4-5 हजार पर्यंत साड्या आहेत.
500 रुपयापासून स्टार्ट होतीये. पाहू शकता आपण ह्याची बॉर्डर किती सुंदर आहे ती. पार्टीवेअर साड्या आहेत सगळ्या, सुंदर साड्या आहेत एकदम. आणि कलर पाहू शकता किती डार्क कलर आहेत, एकदम
बघा, कलर डिझाईन भरपूर आहे तुम्हाला.
एकदम डार्क कलर आहेत आणि एकदम सुंदर साड्या आहेत. पार्टीवेअर साडी आहे, पाहू शकता आपण किती सुंदर साडी आहे, किती सुंदर डिझाईन आहे ह्याच्यावरती.
पार्टी
बॉर्डर खूप छान आहे आणि ऑल ओव्हर अशी बुटी असणार आहे. ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे साडीवरती. बॉर्डरला खूप छान डिझाईन आहे, पाहू शकताय तुम्ही किती सुंदर डिझाईन आहे बॉर्डरला आणि ऑल ओव्हर बुटी आहे. खूप फ्रेश कलर आहेत एकदम. ह्याच्यात किती कलर भेटतील दादा?
कलर डिझाईन वेगवेगळे आहेत म्हणून आपण ऑफर ठेवलेली आहे. 2500ची साडी आहे, तुम्हाला 1250 रुपयापर्यंत बसते डिस्काउंट करून.
फक्त 1250 आपल्याला ही साडी भेटणार आहे. पाहू शकताय
पूर्ण वर्कचं काम केलेलं आहे. पार्टीवेअर साडी,
खूप छान आहे.
ब्लाऊज वरती पण वर्क दिलेलं आहे. हे बघा,
ब्लाऊजला असं वर्क आहे, सुंदर साडी आहे एकदम. आणि ह्याच्यात तुम्हाला 5-6 कलर अवेलेबल होणार आहेत, वेगवेगळ्या डिझाईन.
डिझाईन वेगवेगळ्या, कलर
खूप सुंदर साडी आहे.
कलर पाहू शकता आपण किती सुंदर कलर आहे. काठ
एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण.
आणि झिरो स्टोन वर्क design, all over बुटी अशी साडीवरती. सुंदर साडी, पार्टी वेअर आहे. कितीची प्राइस काय आहे दादा ही?
ही 2700चे तुम्हाला बसल 1350 रुपये. हे बघा, हे असं वर्कचं ब्लाऊज केलेलं.
1350 रुपयाला भेटणार आहे. ब्लाऊज पीस आहे हा आणि साडी. आणि ह्याच्यात तुम्हाला 5 ते 6 कलर अवेलेबल होते.
ह्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे कलर, सेम पॅटर्न नाही. आपण खास ऑफर ठेवलेली मिल रेटवर 50% डिस्काउंट.
अशी बुटी आहे साडीवरती आणि अशी बॉर्डर आहे. खूप छान आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि सूत पण एकदम मऊ आहे. सुंदर साडी.
Silk sari, satin silk कापड आहे, पूर्ण वर्क केलेलं.
अशी नाजूक बॉर्डर आहे एकदम. बॉर्डर पाहू शकता तुम्ही किती सुंदर बॉर्डर आहे आणि एकदम नाजूक आहे.
1500चे तुम्हाला 750 रुपयापर्यंत पडते. आणि असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
आणि फक्त 750 रुपयाला आपल्याला साडी भेटणार आहे.
हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे,
डिझाईन
अशी डिझाईन आहे साडीवरती आणि फक्त 750 रुपयाला आपल्याला ही
750 रुपये मिल रेट. हे बघा, स्टोन वर्क मध्ये पदर आहे, एम्ब्रॉयडरी आणि stone work,
पदर पाहू शकताय किती सुंदर आहे, एम्ब्रॉयडरी केलेली पदरावरती. आणि अशी ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीवरती. कलर किती फ्रेश आहे पाहू शकताय आपण. आणि ही अशी बॉर्डर असणार आहे साडीला, ऑल ओव्हर अशीच border आहे ना,
all over border आहे आणि ब्लाऊज वरती वर्क केलेलं आहे. हे बघा वर्क ब्लाऊज
असा ब्लाऊज असणार आहे त्याला. काय
2150चे तुम्हाला हे मिल रेट बसेल 2150 आणि त्याच्यावरती पण 50% डिस्काउंट करून 1075 रुपयापर्यंत साडी बसते.
फक्त आपल्याला 1075 रुपयाला साडी भेटणार आहे. पाहू शकता किती सुंदर साडी आहे. अशी ऑल ओव्हर बुटी आहे साडीला
ते ना
आणि फ्रेश कलर आहे ते एकदम सुंदर साडी. नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. मान्सून ऑफर चालू आहे.
वर्क मध्ये जॉर्जेटचं कापड आहे प्युअर आणि स्कर्ट वर्क.
पाहू शकताय आपण डिझाईन किती सुंदर आहे साडीवरती. एकदम सुंदर डिझाईन आहे आणि अशी ऑल ओव्हर बुटी पण आहे साडीवरती. मध्ये मध्ये झिरो स्टोन वर्क पण आहे. कलर पण एकदम फ्रेश आहे. काय प्राइस आहे दादा ह्या साडीची?
मिल रेट आहे 2160 रुपये आणि तुम्हाला त्याच्यावरती 50% ऑफ करून 1080 रुपयामध्ये बसेल.
फक्त 1080 रुपयाला भेटणार आहे आपल्याला साडी.
ऑल ओव्हर बुट्टी स्कर्ट वर्क दिलेलं आहे पूर्ण. मिऱ्यावरती तुम्हाला पूर्ण स्कर्ट वर्कची design आहे.
पाहू शकता डिझाईन किती सुंदर आहे साडीवरती आणि ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे.
ऑल ओव्हर डिझाईन, असं वर्कचं ब्लाऊज, स्कर्ट बॉर्डर.
ब्लाऊजला पण अशी डिझाईन आहे. एकदम फ्रेश कलर आहे. तर पाहू शकताय तुम्ही, सुंदर कलर आहे ते एकदम. ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे. सुंदर साडी एकदम. आणि तुम्हाला ह्याच्यात 5 ते 6 कलर पण अवेलेबल होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.